नो भावानो, काय खायला येतं का लोणचं? तिला दिलं कवितानं लोणचं खायला. मी म्हणजे खाऊ देत नाही, आंबट असते व खोकला आला म्हणजे, पण तिला लय आवडतं. मग गपचीप जाते ताईकडं आणि मग लोणचं घेऊन येते आणि हो खायचं चालाय. तिला दुपारच्या वेळेस भूक लागली आहे. आणि आमची झाले शिळीला हो का दोन बाळ झाली ती तिथं बसले ती. हिला पण झालं आज सोबत खेळायला कोण तर. अहो बाळासनी दूध पाहिजे का? आणि चारा पण टाकतोय बघा नेऊन. लय काळजी घेतोय, त्याला लय आवडते ना बारकी बारकी छोटी छोटी ती जेवणी जायते. आणि कसं लोणचं चाटाय चालाय, एकच नंबर लागतं या. ऑर्डर करा म्हणाव लोणच्यासाठी, लोणच्यासाठी ऑर्डर करा म्हणाव.
ऑर्डर करा. वांक्या तरी ऑर्डर करा.
हां, दिलेल्या नंबरवर म्हणाव, कविता त्या नंबर दिलाय म्हणाव, 95 29265096 या नंबरवर तुम्ही कॉल करून खारं लोणचं मागवू शकता. बघा चवीला एक नंबरच आहे आणि पहिल्या जुन्या पद्धतीनं म्हणजे जुन्या पद्धतीनं केलेलं आहे बघा, हळदीत आणि मिठात केलेलं, म्हणजे खारं लोणचं आहे, असं काय तिखट मसाल्याचं नाही. त्यामुळं नक्की ऑर्डर करा. आणि दुपारची वेळ आहे, आम्ही चालू जेवायला, आम्हाला लागले तर भुका. आम्ही जेवणासाठी काय काय केलं का ताई? हरभऱ्याची भाजी, मिरचीचा ठेचा, भाकरीन भात. मग चला आपण जेवूया. चला जेवायला ना तुला गेली ताई तर पळत. चला घरात आपण पण जाऊया. मग काय मला लागली बघा जेवायला. घरात लय गरम होत होतं, पावसाचं वातावरण झालंय आणि ऊन असं कडक पडलंय, त्यामुळं घरात काय दम निघाला म्हणून आलोय झाडाखाली बघा ह्या. आणि जेवायला मी म्हणलेलं तुम्हाला हरभऱ्याची भाजी, ठेसा केला आणि ही छोटी भाकर केली ताईसाठी आणि ही भात. आणि कसं आहे, हरभऱ्याची भाजी आपल्या रानातली आहे बघा. मी हरभरा केलता त्यावेळेस मी भाजी खुडून ठेवली, एकदम वाळवून मस्तपैकी ठेवली. आता उपयोगी यायला लागली आज भाजी बनवून. कुरकुर खायला लागली काय? पप्पा जातानाच देऊन गेले तर मग कुरकुर खाय ना जा. आणि पाणी काय गार घेऊन आली काय बर्फाचं? लागली भूक म्हणल्यावर जेवायचं आहे बघा. आणि कविता त्याच्यातनं आणले बघा जाऊन तिनं लोणचं. मी नको म्हणत होते पण जाऊन आणलंय तिनं. मग मी खा म्हणली तू पण. आणि मी खायच्या अगोदरच म्हणती या पप्पाला राहू दे खायला थोडं, माझ्यापेक्षा पप्पाचा लय आहे. हिने गेले तर बाहेर. कुठली पण वस्तू एखादी काय पण खायचं झालं तरी स्वतः खाणार, मला पण खाय सांगणार आणि परत म्हणणार पप्पाला राहू दे. आणि कसं गार पाणी प्याय चालू आहे बघा. का व गार पाणी प्यायला काय सांगितलंय ना म्हणलंय ना पप्पानं? हा
पप्पा म्हणला.
पप्पा म्हणला की. आणि डॉक्टर गेले काय सांगते तर? काय सांगते तर गार पाणी पुन्हा म्हणते तर ना. मग कशी प्यायला लागली? पाऊस पडायला लागलाय आता, गार पाणी पिऊ नको हो, आजारी पडशील परत. हाय तीच अजून डबल.
मग या दुपारच्या जेवणाला हरभऱ्याची भाजी खायला. सांगते बघा, आम्ही गेलतो गवत आणायला, शिळेला चारा आणायला. काय तिथं कॅमेरा होता. बाग आहे त्या आंब्याची बाग आहे, पेरूची. त्यामुळं त्या शेतकऱ्याने काय केलं, CCTV camera बसवलेत. कोण फळं तोडून येते म्हणून ते CCTV camera बसवले होतं या. आणि ते कॅमेरा काय म्हणला ग तुला?
दावा तुमच्या घरला येऊ ना आमच्यात.
<laughs> ती कॅमेऱ्याचा रेकॉर्ड आहे बघा, ती म्हणजे रेकॉर्ड करून ठेवला आहे आवाज.
कॅमेरा म्हणतोय आपल्याला कॅमेरा म्हणतोय मम्मी.
मग त्यात त्यात काय म्हणतं या, थांब मी सांगते, तुझं बडबड करू नको.
कॅमेरा.
तिचं सांगायचं चालू आहे बघा, किती भेट होती आणि माया मागं पळत होती मला. मग ती कसं आहे, ती म्हणते काय काम आहे आमच्या बागात, जावा तिकडं तुमच्या घरी, असं म्हणतंय ती. मग तिला ती इतकं भारी वाटलं बघा, भेट पण होती आणि तिला मजा पण वाटत होती. मम्मी मला मागं थांबवू नको, मी तुझ्या पुढे येते म्हणायची.